manojjarangepatil यांनी गरजवंत मराठ्यांच्या मनामध्ये आरक्षणाच्या संदर्भात जी आशेची ज्योत पेटवलेली आहे, ही ज्योत अशी फडफडत विजत जाणार की या ज्योतीचं रूपांतर प्रचंड अशा मशालीमध्ये होणार, हे आता आपल्याला लवकर दिसणार आहे. mumbai उच्च न्यायालयाने आता सगळ्या ज्या दहा याचिका आहेत विरोधातल्या बाजूच्या, याचा सगळा एकत्रित विचार करायचा ठरवलेला आहे. दहा एप्रिलला त्याची सुनावणी होणार आहे पुढची. दुसरीकडे राजकारणी सगळे कोण कुठे उभं राहणार, कुणा कुणाला आडवं करायचं आहे, कुणाचे काय लफडे आहेत, याचं हे सांगण्यामध्ये वेगळं आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या त्यांच्या गावागावामध्ये ज्या प्रचंड अशा सभा चालू आहेत त्यांच्या बातम्या अनेक दैनिकांमधून पहिल्या पानावरून आता आतल्या पानावर चाललेल्या आहेत, कारण राजकीय वातावरण एवढं पेटलेलं आहे. समाजकारणाला कितपत महत्त्व द्यायचं, सामाजिक समस्यांचं काय, याची चर्चा राजकारणाच्या भाऊगर्दीमध्ये बरेचदा हरवून जाते, तसंच घडतं आहे. मग आता सध्या या अन्यायग्रस्त गरीब मराठ्यांनी काय करायचं, याची दिशा नेमकी काय ठरवली जाते, या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. manojjarangepatil यांनी सुरुवातीपासून एक गोष्ट सांगितलेली बघा, की आमच्या घरात काय जळत आहे, आमच्या पोटातले आतडे का तुटत आहे, आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत, आमच्या गावागावामध्ये जी काही परिस्थिती आहे ती तुम्ही एकदा अनुभवून बघा आणि मग आमच्यावर आरोप करा. हो, आम्हाला काय कायद्यातलं कळत नाही वगैरे वगैरे, काय आम्ही काय कोणती भाषा वापरतोय, काय आमच्यावर वाटेल तशी टीका करा. आता devendrafadanvis हे केवळ ब्राह्मण असल्यामुळे आम्ही त्यांच्या विरुद्ध बोलतोय का? तर तसं अजिबात नाही. आमचे गावागावामध्ये बारा बलुतेदार असो किंवा ब्राह्मण समाज असो, वैश्य समाज असो, सगळ्यांशी खेळीमेळीचा संबंध आहे. तरी देखील जरांगे पाटील हे आता आपल्याला जड झालेले आहेत. आपल्याला जागा जिंकायच्या जास्तीत जास्त, भारतीय जनता पार्टीला पंचेचाळीस जागा जिंकायच्या आहेत अठ्ठेचाळीस पैकी. महाविकास आघाडी हे जे काय सर्वे येतात आहे त्याच्यामुळे ते खुश आहेत की आपल्याला भाजपपेक्षा जरा जास्तच जागा मिळेल म्हणून ते खुश आहेत. मग या सगळ्या खुशाखुशीमध्ये मराठ्यांची मतं दुसरीकडे जायला नको, ती आपल्यालाच पडली पाहिजे म्हणून दोन्ही बाजूनी प्रयत्न होतोय. महायुती सांगतेय की आम्ही स्व टिकणारं आरक्षण दिलेलं आहे दहा टक्के. महाविकास आघाडी सांगते की या सरकारच्या मनामध्ये खोट आहे आणि दोन्ही बाजू असं सांगतात की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागू देता आम्ही आरक्षण मिळावं, न्याय मिळावा म्हणून हा आमचा प्रयत्न चाललेला आहे, आम्ही तसं तो करतोय. तिसरीकडे जरांगे पाटील यांचे समर्थक, त्यांचे अभ्यासक हे असं पटवून देतात आहे की आपल्या बातम्या जरी कमी झाल्या म्हणून तुम्ही नाराज होऊ नका. सोशल मीडियामध्ये जरांगे पाटलांना ट्रोल करायला अनेक योजना राबवल्या जात आहे म्हणून तुम्ही डिस्टर्ब होऊ नका. त्याच्यानंतर अनेक जे एकांगी वृत्तांकन विश्लेषण करतात यांच्या बाजूने वेगवेगळे सल्ले जरांगे पाटलांना द्यायला म्हणजे दिले जातात, मोठ्या प्रमाणात दिले जातात. मग आता devendrafadanvis हे अनाजी पंत कसे, टरबूजा कसं, अमुक कसं, तमुक कसं, याच्या म्हणजे याच्याऐवजी तुमचा फोकस कुठं पाहिजे? शरद पवारांकडं पाहिजे. मग शरद पवारांनी कसं गेल्या त्यांच्या पन्नास वर्षामध्ये कसं फसवलेलं आहे यासंबंधी तिकडं लक्ष दिलं पाहिजे. आणि मग आधी संभाजी ब्रिगेड, मग आता मनोज जरांगे पाटील, मग हे सगळे जे काय आंदोलकाचे जे रूप आहे ते कोणी कोण त्याचं शिल्पकार आहे तर ते शरद पवार आहे. म्हणून तुम्ही आता कसला विचार केला पाहिजे, कोणाला नावं ठेवले पाहिजे आणि फडणवीसांनी maharashtraतल्या मराठ्यांसाठी काय जे केलेलं आहे याची पूर्ण जाहिरातबाजी होईल अशा पद्धतीची वागणूक सगळीकडे आहे. याच्यात कुणालाही एकाला मी दोष देऊ इच्छित नाही, म्हणजे राजकारण्यांना. सगळे राजकारणी सारखेच, हमाम में सब नंगे सब घोडे बारा टक्के. जातीपातीचं राजकारण करायचं, निवडणुका जिंकायचा, एवढंच त्यांच्यासमोर ते असतं. जसं rajthackeray यांनी आंतरवाली सराटीमध्ये येऊन सांगितलं होतं की याचा फक्त राजकारण होणार आहे. त्यांनी परवा नाशिकमध्ये सुद्धा पुन्हा त्याचा पुनरुच्चार केलेला आहे. आता बघा, शरद पवार शरद पवार ज्यावेळेला आंतरवाली सराटीमध्ये आले होते मग त्यांचं वय बघता त्यांना खुर्ची देण्यात आली. ते व्यासपीठाच्या बाजूला तिथे जरांगे पाटलांच्या तिथे स्टेजच्या बाजूला बसले खुर्चीवर खाली. आणि नंतर ज्या वेळेला बोलायला उभे राहिले ते ताडकन उभे राहिले, हातामध्ये ध्वनिक्षेपक घेतला. त्यावेळेला जरांगे पाटील हे म्हटलेले आहेत, काय म्हटलेले आहेत, अरे काय ऊर्जा आहे तुमच्यामध्ये, एवढं वय झालेलं असताना तुम्ही उठून भाषण करताय. झालं. हे मनोज जरांगे पाटील यांनी जे कौतुक त्यांचं केलं होतं, त्यांचं वय बघून, त्यांची धडपड बघून, त्याचं आता भांडवल करून बोललं जात आहे. उजव्या हाताला उदयनराजे हे व्यासपीठावर त्यावेळेला बसलेले होते, ते हे सगळं दृश्य बघत होते. आता त्यांनी काही आक्षेप घेतला नाही की शिटी वयोवृद्ध नेता बोलतोय, एक आंदोलक आहे, आपण त्याच्या बाजूला बसलेलो आहोत, त्याला पाठिंबा देण्यासाठी. म्हणजे इथं जात पक्ष सगळं विसरून सगळेजण मनोज जरांगे पाटील यांच्या मनामध्ये जी भावना आहे की गरीब मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि गृहमंत्र्यांच्या पोलिसांनी ज्या काठ्या लाठ्या हाणल्या त्याचं स्वांतन करण्यासाठी हे लोक तिथं आलेले होते, अनेक पक्षांचे लोक तिथं आलेले होते. जरांगे पाटील ज्या वेळेला असं म्हटले होते की काय पवारसाहेब तुमच्यामध्ये ऊर्जा आहे, त्यावेळेला शरद पवारांच्या विरुद्ध दुरी तिरी एका टिंब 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 अशा घोषणा तिथं एक घोळका देत होतो. मग आज जे काही वर्णन केलं जात आहे की जरांगे पाटलांच्या मागे शरद पवार कसे आहेत, ते नाहीतच असंही काही म्हणता येणार नाही, परंतु काही जरी जरी असलं तरी आपापल्या सुईने जरांगे पाटलांना एका फ्रेममध्ये बसवण्याचा प्रयत्न केला जातो आणि ते वारंवार कंठशोष करून सांगतात आहे की अरे बाबा, मला कशाचंच काही घेणं देणं नाही, राजकारणाचं काही घेणं देणं नाही, आम्ही जे आरक्षण मानतोय सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या ते आम्हाला टिकणारं पाहिजे आणि तुम्ही कायद्याच्या परिभाषेमध्ये जर ते द्यायला गेलात, असं जसं दहा टक्के तुम्ही दिलेलं आहे ते कायद्याच्या याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकत नाही असा अनुभव असल्यामुळं तुम्ही जे मूळ कुणबी आहेत त्यांचे दाखले द्या, नंतर जात पडताळणी करा आणि ते कसंही करून यांना ओबीसीमध्ये सामावून घ्या, असा त्यांचा आग्रह तो आहे, तो कायम आहे. आता त्याच्यामध्ये काय कायदेशीर वेगवेगळ्या अडचणी आहेत, म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिले यांनी लिहिलेली राज्यघटना डोळ्यासमोर ठेवून आपण मागणी केली पाहिजे असा अभ्यासक जरांगे पाटलांना सल्ला देतात. जरांगे पाटील यांना जे सल्ला देणार आहे त्यांचे कायदेशीर सल्लागार ते असं सांगतात आहे, काय सांगतात आहे की निजामाचं तुम्ही म्हणजे ते गॅजेट लक्षात घ्या, इकडं करवीर संस्थानाचं गॅजेट लक्षात घ्या, बॉम्बे गॅजेट लक्षात घ्या आणि जे मूळ कुणबी आहेत त्या कुणब्यांचं तुम्ही म्हणजे तसं तुम्ही आरक्षण द्या आणि तो हक्क आहे आमचा, पिढ्यानं पिढ्यापासूनचा हक्क आहे, तो तुम्ही डावलताच कसा. मग हे जरांगे पाटील यांचं म्हणणं जे आहे ते मुख्यमंत्री eknathshinde यांना ऐकावं लागलं की नाही? त्यांनी तो आता मसुदा काय कोणत्या हेतूने हातात ठेवला किंवा काय ते केलं हा भाग वेगळा आहे, न्यायालयामध्ये काय त्याच्यावर चर्चा होणार आहे हाही भाग वेगळा आहे. आता गुणरत्न सदावर्तेंसारखा एक वकील ज्या वेळेला आव्हान देतोय maratha म्हणजे खुल्या प्रवर्गावर अन्याय नको आ म्हणून जे काही वारंवार लढा देतोय, उभा राहतोय, कंठ म्हणजे मोठ्याने बोलतोय तो, आणि मोठ्याने बोलत असताना तो काय म्हणतोय की हे तर आरक्षण नाहीच दहा टक्के जे दिलेलं आहे, त्याच्याशिवाय मनोज जरांगे पाटील जी काही मागणी करतात आहे ना कुणबी maratha maratha कुणबी आणि मग ते द्या, त्याला देखील माझा विरोध आहे. आणि तसं त्यांनी कायदेशीरपणे उच्च न्यायालयामध्ये आपलं म्हणणं सादर केलेलं आहे. मग आता हे जे असं म्हणतात आहे म्हणजे सदावर्ते काय म्हणतात आहे की मी रामलल्लाचा भक्त आहे, बाहेर ते म्हणजे भर कोर्टामध्ये ते बोलतात आहे, बाहेर न्यायालय कोर्टाच्या बाहेर आवारामध्ये ते प्रसार माध्यमांना आपली प्रतिक्रिया देताना असं म्हणतात आहे, म्हणजे सुरुवात त्यांची अशी असते की जय श्रीराम, हिंदू राष्ट्र वगैरे असं ते म्हणतात आहे.
म्हणजे तुम्हाला जर खुल्या प्रवर्गाच्या बाजूने जर तुम काही म्हणणं सादर करायचं, ब्राह्मण वैश्य मारवाडी काय जे आहेत, तर त्याला कुणाचा विरोध असायचं काही कारण नाही. गुणवत्तेच्या संदर्भामध्ये किंवा त्यांच्या जागा कमी होतील, मग आता बहात्तर टक्के आरक्षण maharashtra मध्ये दिलं गेलेलं आहे, त्याच्यामुळं मग त्या जागा खुल्या वर्गाच्या कमी कमी होत चाललेल्या आहेत, हे बघणार कोण? म्हणून तुम्ही बाजू मांडता इथपर्यंत ठीक आहे, प्रत्येकाला तो संविधानाने अधिकार दिलेला आहे, त्याच्याबद्दल कुणालाच ते अमान्य नाही आहे. जरांगे पाटील यांना देखील ते अमान्य नाही. परंतु तुम्ही ज्या पद्धतीने जरांगे पाटील यांनी यांच्या आंदोलनाची दिशा ठरवली, त्यांची मागणी रेटून धरलेली आहे, याचा काही विचार न करता फक्त त्यांच्या मागं शरद पवार आहेत, त्यांच्या मागं अमुक गोष्ट आहे, तमुक गोष्ट आहे, असं म्हणून वातावरण खरं कोण बिघडवतंय? तर बिघडवणारे हे राजकारण्यांचेच पिद्दू आहेत ते सगळे. मग आता ते आता काही उमेदवार उभे करणार म्हणून आता पोटात दुखायला लागलेलं आहे. तुम्ही अडवणूक करताय, माकड चाळे करताय, शिव्या देताय, काय करताय, हे तुम्हाला शोभतं का? maharashtra ला तुम्ही कोणत्या दिशेने नेताय, कायदा सुव्यवस्था काय निर्माण करताय? वारंवार जरांगे पाटील यांनी असं म्हटलेलं आहे की कायदा आम्हाला हातात घ्यायचा नाही. म्हणजे आता भांबेरी गावातून ते ज्या वेळेला परत निघाले त्यावेळेला अनेकांनी त्यांच्यावर टीका केली, का तुम्ही पुढे का सरसावला नाही, तुम्ही संचारबंदीचं हत्यार इतकं तुम्हाला जड गेलं का की तुम्ही एकदम थेट माघारी फिरले म्हणून? mumbai ला तुम्ही नवी mumbai पर्यंत गेले, तिथून का माघारी फिरले? तर याचाच अर्थ जरांगे पाटील सांगतात की मला कायदा पाळायचा आहे, मला कुठली हिंसा घडवायची नाही, हेच तर ते सांगतात आहे. मग याचा अर्थ त्यांनी त्यांच्या याच्या म्हणजे त्यांनी माघार घेतली असा काही होत नाहीये. मग आता हे प्रदीर्घ काळ आपल्याला लढावं लागणार आहे. आपल्याला कायदेशीर अडचणी देखील आहेत, राजकारणांचे जे काही वार आहेत ते कमरेचं सोडून जे ते काही करत आहेत वार, ते वार आहेत, हे सगळं झेलत झेलत आपल्याला पुढं जावं लागणार आहे. याची जाणीव जरांगे पाटील यांना निश्चित आहे. आणि त्यांच्या बोलण्यामधून आता ते फडणवीसांना टार्गेट करून जे बोलतात आहे, फडणवीसांना टार्गेट ते ब्राह्मण म्हणून बोलतात आहे का, तर ते तसं नाही आहे. परंतु आता त्याच्यामध्ये कसं आहे, ते वातावरण निर्माण केलं जात आहे आणि मग ब्राह्मण विरुद्ध मराठे मराठे हे जे सगळं लावून देत आहे, तर ते खुद्द या भारतीय जनता पार्टीच्याच गोटातून लावलं जात आहे का, अशी शंका आता यायला लागलेली.
आणि जरांगे पाटील यांनी आता फडणवीसांना फडणवीस साहेब वगैरे असं म्हणायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी आपल्याला आपली जीभ कुठं आव आवरली पाहिजेत हे त्यांना आता चांगलं कळालेलं आहे. मग आता हा जो लढा आहे हा आपल्याला आता मागा माग मागे घ्यायचा नाही, मग तो प्रदीर्घ काळ आपल्याला लढावा लागणार आहे याची जाणीव असल्यामुळे ते लोकांशी संवाद करत फिरतात आहे. आता त्यांनी भव्य सभेचं आयोजन केलेलं आहे, मोठी सभा त्यांना घ्यायची आहे, त्याच्यामध्ये ते ठरवतील की आपल्याला उमेदवार किती उभे करायचे किंवा करायचे की नाही करायचे याच्या संबंधित देखील काही निर्णय ते घेतील. वेगवेगळे आता शरद पवार असतील वगैरे ते म्हणतात की आता तुम्ही जर हे उमेदवार उभे केले तर राजकीय फायदा कुणाला होईल, तो भारतीय जनता पार्टीलाच होईल, तुम्ही असेही काही मतं देणार नाही त्यांना, आणि मग तुमचे मतं जे आहे ना म्हणजे ते निदान आम्हाला तरी मिळाले पाहिजेत, असं त्याचा इंटू ब्रॅकेट अर्थ आहे असं सांगितलं जात आहे. त्याच्यातही काही तथ्य नाही असं असंही काही म्हणता येणार नाही. हे सगळं होत आहे म्हणजे जो तो माणूस जो आहे या मनोज जरांगे पाटील यांच्या मनामध्ये जी काही कळकळ आहे, भावना आहे आरक्षणाच्या विषयी, त्यांचा जो त्यांची जी मागणी आहे ती त्या मागणीचं त्यांच्या त्या त्या शक्तीचं त्या आंदोलनाचं आपल्याला काय वापर करून घेता येईल याचा दोन्ही बाजूनी विचार केला जातोय आणि वापरून घेतलं जात आहे. मग याच्यापासून चार हात आता दूर राहायला पाहिजे. आणि आरक्षण सध्या जे काही सरकारने दिलेलं आहे दहा टक्के, या दहा टक्क्यामुळे आता पोलीस भरतीमध्ये तसं ते दिलं जाणार आहे, सगळ्या बाकीच्या भरत्यांमध्ये ते दिलं जाणार आहे, त्याचा वेळेच्या आत उपयोग करून घेतला पाहिजे हे देखील तेवढं सत्य आहे. केवळ ते आम्हाला आरक्षण नको आहे, ते टिकणारं नाही, त्याचं पुढं काय होईल असं म्हणून चालणार नाही. आत्ता जर आपल्याला त्याच्यातून मार्ग मिळतोय, कारण शेवटी मूळ दुःख जे आहे या गरजवंत मराठ्यांचं ते काय आर्थिक दारिद्र्य आहे. आता हे केवळ सामाजिक म्हणजे त्या अभिलाषेपोटी म्हणा किंवा कशा पोटी ते किती दिवस तुम्ही झाकून ठेवणार आहे, म्हणजे तो जो आहे अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आणि आपल्याला जर आपण नॉन क्रिमी लेअर आहोत तर आपल्याला तो उपयोग करून घेता येणार आहे, तो तो घेतला पाहिजे. आता हे पुढं सरकार जे काय म्हणतंय की टिकणारं आरक्षण आहे, आम्ही जो काही राज्य मागास आयोगाने जो काही सर्वे केलेला आहे सुनील शुक्रे यांच्या नेतृत्वाखाली तो जो सर्वे केलेला आहे तो एक्सटेन्सिव्ह सर्वे केलेला आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने एकदा असं म्हटलं होतं की तुम्ही सॅम्पल सर्वे करून maratha समाज हा सामाजिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे असं म्हणू शकत नाही. मग त्याला एक प्रत्युत्तर म्हणजे त्याच्या दृष्टीने ती काळजी घ्यायची आहे. तर म्हणून सरकारने मोठा सर्वे केला, एक्सटेन्सिव्ह, सगळ्या घरांना भेटी दिल्या, वीस दिवसांमध्ये तो केलेला आहे. मग आता ते न्यायालयामध्ये काल परवा पुन्हा त्याच्यावर चर्चा झालेली आहे आणि ती दहा एप्रिलला अजून वेगामध्ये चर्चा होईल, अजून त्याच्यामध्ये डिटेलिंगमध्ये जाता येणार आहे. मग त्याचा फायदा त्या ते आरक्षणावर पुन्हा जर काही बालंट आलं कायदेशीरदृष्ट्या, कारण सदावर्तेंसारखे माणसं आहेत त्याच्यासाठी, तर ते जर बालंट आलं तर करायचं काय असाही एक प्रश्न आहे. नशीब असे की सर्वोच्च न्यायालयाने काल स्थगिती दिलेली नाही त्या स्वतंत्र आरक्षणाला. मग आता हा एक मुद्दा आहे. मग दुसरं, आता आरक्षणा आता स्पर्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे आरक्षण मिळालं काय किंवा नाही मिळालं काय, कोणत्याही समाजातल्या तरुण तरुणींना सगळ्यांनाच अतिशय गळे कापू स्पर्धेला तोंड द्यावं लागणार आहे, लागतं आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्या दृष्टीने जरांगे पाटील आता आपल्या आंदोलनाच्या निमित्ताने आजूबाजूला आपल्याला कोणत्या प्रकारे आपल्या गोरगरीब मराठ्यांना सांभाळून घेता येणार आहे, त्यांना कशा प्रकारच्या मार्गदर्शनाची गरज आहे, या दृष्टीने त्यांची काही नीती ते आखतात आहे, तसं ते बोलून दाखवायला लागलेले आहेत. रोजगार मेळावा असेल, अमुक मेळावा असेल, तसं ते करायला लागलेत. ही अतिशय चांगली बाजू आहे. त्या अर्थाने जरांगे पाटलांना सांभाळून घेतलं पाहिजे. तर या आंदोलनामध्ये मग जरांगे पाटील जर असं करतात आहे, मग आता सदावर्ते यांनी काल जे उच्चरावामध्ये जे काही बाईट्स दिल्या न्यायालयाच्या परिसरामध्ये, ते असं म्हटले की काय म्हटले ते की ते सुनील शुक्रे आहेत, भोसले आहेत, संदीप शिंदे हे जे माजी न्यायमूर्ती आहेत, यांना जे काही मानधन सरकार जे देत आहे ते सर्वोच्च न्यायालय जे जे न्यायाधीश आहेत त्यांच्यापेक्षा जास्त दिलं जात आहे. हा पैसा जातो कोणाच्या खिशातून. मग आता संदीप शिंदे समिती यांच्या ही कुणाच्या आग्रहामुळं नेमली गेलेली आहे? ती मनोज जरांगे पाटील यांच्या आग्रहामुळं सरकारला मुख्यमंत्री eknathshinde यांनी ती नेमलेली आहे. मग आता ते ते स्वतःच ही समिती म्हटलेली की चौपन्न लाख नोंदी सापडलेल्या आहे, सत्तावन्न लाख नोंदी सापडलेल्या आहे. आता तुम्ही जे काही राजकारण म्हणून जे काही आता तुमचं जे आहे की भाजपने असं म्हणायचं की eknathshinde हे तुम्ही करा, जरांगे पाटलाला सांभाळा थोडंसं, ते मसुदा ठेवा हातामध्ये, संदीप शिंदे समितीला मुदतवाढ द्या, पण करू काहीच नका. त्यांना सांगा साडेसहा लाख हरकती तिथं आलेल्या आहेत, असं इकडून अडवायचं, तिकडून ये आपण आरक्षण दिलं म्हणून ये त्याचं श्रेय घ्यायचं, अशी ही दुहेरी नीती डबल ढोलकी वाजवली जाते. तर त्याच्यामधून तो जो काही नाद निघतोय तो अतिशय गलिच्छ नाद निघतोय आणि त्या गलिच्छ नादाची एक प्रतिक्रिया म्हणून मनोज जरांगे पाटील हे अजून मागे हटायला तयार नाहीत. ही नेमकी वस्तुस्थिती आहे. मग आता वेगवेगळे, आता जसं ते मी रामलल्ला किंवा हिंदू राष्ट्र असं म्हणायला तुम्हाला कुणाचाही विरोध नाही आहे, परंतु आपण ते कुठं म्हटलं पाहिजे, कशासाठी म्हटलं पाहिजे, याच्याही काही मर्यादा आहेत. मग आता ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील यांचा लाखो समर्थकांचा जथ्था mumbai ला निघाला होता, त्या दरम्यान अयोध्येमध्ये रा श्रीरामाची मूर्ती त्याची प्रतिष्ठापना होणार होती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. मग तिथं जे महंत आहेत ते गोविंदगिरी महाराज, त्यांनी छत्रपती शिवरायांच्या जीवनाचा तेवढाच उल्लेख केला आणि त्याची ते त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची थेट छत्रपती शिवरायांशी तुलना करून ते मोकळे झाले. त्याच्यावर अनेक चर्चा झालेली. आता ती तुलना नव्हती, अमुक नव्हतं, तमुक नव्हतं, त्यांना असं म्हणायचं होतं, त्यांना तसं म्हणायचं होतं, यावेळी बरेच खुलासे वाद प्रतिवाद झालेले, योगायोग होता. मग जरांगे पाटील यांच्या त्या जथ्थ्यामध्ये जे अश्वारूढ पुतळा जो होता शिवाजी महाराजांचा, आणि म्हणून मग तिकडं अयोध्येमध्ये त्यावेळेला तसं बोललं गेलंय का? मग आता रामाबद्दल कुणाला राग आहे मनामध्ये? कुणालाच नाही. मनोज जरांगे पाटील यांनी रस्त्यामध्ये ती आपली यात्रा थांबवून राम मंदिरामध्ये मग ते गेले, तिथं व्यवस्थित नमस्कार केला, पूजा केली, तिथं हे सगळं केलेलं, रामाला कुणाचाच विरोध नाही आहे. परंतु अशा पद्धतीने न्यायालय असेल, इकडं असेल, तिकडे असेल, हे आविर्भाव तसा आणायचा म्हणजे कोण जातीयवाद वा आणतंय, कोण जाती म्हणजे त्याला कलर कोण देतंय हे ओळखलं पाहिजे. मग सत्तेवर बघा आता हे आहेत सध्या, तर मग ते कसं आहे की आम्ही अमुक केलंय, आम्ही तमुक केलंय, आम्ही कोणाचे मराठ्यांचे विरोधक नाही, एकीकडं असं मानायचं, दुसरीकडं काय आहे की त्याला संकुचित दृष्टिकोनातून बघायचं. पण आम्ही संकुचित नाही, आम्ही विशाल दृष्टिकोनातून बघतोय. आत्तापर्यंत असं झालेलं आहे, या देशाची प्रगती अशी झालेली आहे, अमुक झालेलं आहे, तमुक झालेलं आहे, असं एकीकडं सांगायचं आणि पुन्हा काय जात धर्मावर आणून विषय ठेवायचा. हे जे काय हेच लोकांना नको आहे. म्हणून आता जरांगे पाटील यांचे समर्थक देखील असं म्हणतात, ते आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं नाही, म्हणजे आम्हाला राजकीय आरक्षण पाहिजे वगैरे असा काही आमचा आग्रह नाही. ज्यांनी आरक्ष जे राजकारणामध्ये मराठे आहेत त्यांनी कशा पद्धतीने आपली सरंजामशाही पहिल्यापासून गोरगरीब मराठ्यांवर लादलेले हे तर उघड सत्य आहे. त्याच्यामुळे पुन्हा आम्हाला त्या वळणावर जायचं नाही आहे, आम्हाला स्वतःला राजकीय नेता म्हणून घ्यायचं नाही आहे. परंतु तुम्ही असं कूपमुंडक प्रवृत्तीने जर जरांगे पाटलांच्या आंदोलनाला थांबवायला निघालेला आणि तो प्रश्न ग गरीब मराठ्यांचा लक्षात न घेता केवळ स्वतःच वैचारिकदृष्ट्या हुल्लडबाजी, राजकीयदृष्ट्या हुल्लडबाजी करून जर करणार असाल तर मग आता हे घ्या जास्तीचे उमेदवार, मग आता तुम्ही लावा ते ई व्ही एमचे ई व्ही एम कसं वापरता ते बघू. हे सगळं जे व्हायला लागलेलं आहे ही त्याचीच परिणिती आहे.
तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.